नमस्कार, आयुर्वेद खजाना यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत औषधी वनस्पती हुलहुलच्या झाडाची ओळख आणि याचे आयुर्वेदिक उपाय. आपल्याला जी औषधी वनस्पती समोर दिसत आहे, या औषधी वनस्पतीला संस्कृतमध्ये उग्रगंधा, अजगंधा, तिलबर्णी या नावाने ओळखतात. तर हिंदीमध्ये या औषधी वनस्पतीला हुलहुल किंवा हुरहुर म्हणतात. मराठीमधून या औषधी वनस्पतीला तिलवन, पाठवण म्हणतात. मित्रांनो, हुलहुलचे दोन प्रकार असतात, पिवळे हुलहुल व पांढरे हुलहुल. त्यातून हे पिवळे हुलहुलचे झाड आहे. हुलहुल ही औषधी वनस्पती स्वभावाने उष्ण असून वातविकारासाठी रामबाण आहे. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचा बटन दाबा. हुलहुल ही औषधी वनस्पती मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखीसाठी अत्यंत रामबाण आहे. मित्रांनो, जर आपल्याला गुडघेदुखीचा त्रास असेल, मानदुखीचा, पाठदुखीचा, कंबरदुखीचा त्रास असेल, तर कुठलाही वातविकार असू द्या मित्रांनो, सर्व वातविकाराला दूर करण्यासाठी, सांध्याच्या सर्व वेदना दूर करण्यासाठी, प्रत्येक सांध्यामधून जर कटकटचा आवाज येत असेल तर शरीरात वंगण निर्माण करण्यासाठी हे औषधी वनस्पती अत्यंत उपयोगी आहे. त्याच्यासाठी आपल्याला या हुलहुलच्या झाडाचे पानं तोडायचे आहेत आणि हे पाने सावलीमध्ये वाळून याचं चूर्ण करायचं आहे आणि या चूर्णामधून 2 ग्रॅम चूर्ण सकाळी आपल्याला पाण्यासोबत किंवा मधासोबत घ्यायचं आहे. दिवसातून दोनदा आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी सतत 7 दिवस जर आपण हा उपाय करता तर कसल्याही प्रकारचा वातविकार असू द्या, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, थंडीमुळे शरीर जर तुमचं अकडलं असेल, जकडलं असेल, गुडघ्यामध्ये असंख्य वेदना असतील तर समस्त वेदना दूर करण्यासाठी, प्रत्येक सांध्याचे दुखणे दूर करण्यासाठी हुलहुल ही औषधी वनस्पती वातविकारावर अत्यंत प्रभावी आहे. मित्रांनो, तसंच ज्यांना पोटाचा अल्सर असेल, आतड्यामध्ये अल्सर झाला असेल आणि कुठल्या औषध गोळ्यानं जर बरा होत नसेल तर फक्त आपल्याला हुलहुलच्या झाडाचे 10 ग्रॅम पानं घ्यायचे आहेत. याची पेस्ट करून आपल्याला या पेस्टला पेढ्यामध्ये किंवा खव्यामध्ये ठेवून हे खाऊन घ्यायचे आहे. फक्त आपण हा जर उपाय दिवसातून एकदा करता तर एकदा केल्यानेच पोटातला कसल्याही प्रकारचा अल्सर असू द्या पूर्णपणे दूर होतो. फारीक फार हा उपाय आपल्याला 3 दिवस करायचा आहे. 3 दिवसानंतर हा उपाय आपल्याला बंद करून आपण प्रत्यक्ष सोनोग्राफी करून पहा, आपल्या पोटामधला अल्सर आपल्याला सोनोग्राफीमध्ये दिसणार नाही. मित्रांनो, हा स्वतःच्या अनुभवाचा उपयोग मी तुम्हाला इथं सांगितला आहे. तसंच ही औषधी वनस्पती चर्मरोगासाठी खूप छान काम करते. चर्मरोग असतील, दात खाज खुजली, गजकर्ण नायटे जर तुम्हाला झाले असतील तर त्याच्यासाठी सुद्धा ही औषधी वनस्पती खूप छान काम करते. बघून घ्या, ह्या औषधी वनस्पतीचे हे बीज आहेत. मित्रांनो, चर्मरोगासाठी, दातखाज खुजलीसाठी आपल्याला फक्त या हुलहुलच्या झाडाचे पानाचा रस काढायचा आहे आणि जिथे दातखाज खुजली झाली असेल अशा जाग्यावर आपल्याला लावायचा आहे. फक्त 7 दिवस हा आपण उपाय करा, समस्त चर्मरोग दूर करते. तसंच आपण याची चूर्णसुद्धा पोटामध्ये घेऊ शकतो.